जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाच्या महामंडळमार्फत चालविल्या जाणाऱ्या ST buses अत्यंत नादुरुस्त अवस्थेत असल्याने काहीतरी तात्पुरती डागडुजी व दुरुस्ती करीत त्या रोडावर चालविण्याचा प्रयत्न महामंडळ करीत आहे. परंतु हा घाट संबंधित जिल्ह्यातील आगर प्रमुख व त्यांच्या दुरुस्ती विभागाकडून केला जात असल्यामुळे त्याचा नाहक फटका हा प्रवासी वर्गाला बसतानाचा दिसून आला आहे. असाच एक प्रकार नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा आगारातील नाशिक अक्कलकुवा बस ही नंदुरबार आगारातून दुपारी 1 ते 1:30च्या दरम्यान नंदुरबार येथून पुढे नाशिककडे रवाना झाले असताना नंदुरबार आगारातून काही अंतरावरच पोहोचत नाही तोपर्यंत नंदुरबार शहरातील मोठा मारुती मंदिराजवळील उतारावर सदर बसचा रॉड तुटल्याने ती नादुरुस्त झाली व त्यामुळे त्या ठिकाणी तिच्याच मागवून काही वेळानंतर आलेली नंदुरबार नाशिक बसमध्ये नंदुरबार होऊन नाशिककडे जाणारे प्रवासी ते तर बसले, परंतु अक्कलकुवा येथून नाशिककडे जाणारे डायरेक्टचे प्रवाशांची मात्र गैरसोय झाल्याचे दिसून आले होते. नंदुरबार जिल्ह्यातल्यानादूरुस्त आणिभंगारबस सध्या प्रवाशांसाठी डोकेदुखीचा विषय ठरल्या आहेत. नंदुरबार जिल्ह्यातल्या चारही आगारातून धावणाऱ्या अनेक बसेस जुन्या असल्याने त्या रस्त्यात नादुरुस्त होत असल्याचे चित्र असून यामुळे भर रस्त्यात प्रवाशांना तात्काळच बसत असावे लागल्याचे चित्र आहे. पर्यायी बसेस देखील थांबत नसल्यामुळे चांगल्या दर्जाच्या बसेस मिळाव्या अशी मागणी आता वाढू लागली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.